कुस्तीच्या मैदानी कसरतीतून पोलीस दलात भरती होऊन आपली वेगळी ओळख निर्माण करणारे हिरामण अंबादास बिडगर हे अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. त्यांनी 24 डिसेंबर 2007 रोजी नवीन मुंबई पोलीस दलात भरती होऊन सेवा सुरू केली. कुस्तीतील उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर त्यांना पोलीस भरतीमध्ये संधी मिळाली होती. 2015 साली त्यांची बदली नाशिक शहरात झाली असून सध्या ते देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. 2005 साली महाराष्ट्र कुस्ती चॅम्पियन म्हणून त्यांनी आपल्या नावाची नोंद केली. त्यांनी पोलीस दलाचे प्रतिनिधित्व करत विविध कुस्ती स्पर्धांमध्ये पदके पटकावली आहेत. मैदानातले शिस्तबद्ध आणि जिद्दी व्यक्तिमत्व त्यांनी खाकी वर्दीच्या जबाबदारीतही जपले आहे. त्यांच्या निष्ठेची आणि कार्यक्षमतेची दखल घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचे वेळोवेळी कौतुक केले आहे. 30 एप्रिल 2025 रोजी देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे आणि पोलीस उपनिरीक्षक मिताली कोळी यांच्या हस्ते बिडगर यांच्या खांद्यावर 3 फीत लावून त्यांची हवालदार पदावर बढती जाहीर करण्यात आली. यावेळी देवळाली पोलीस ठाण्याचे हवालदार पंडित आहेर, हवालदार नितीन बागुल यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित सर्वांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन पेढे भरवत त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. Bharat Chavan, BBS news, Deolali camp, Nashik.
Shankar.